आषाढी यात्रा यशस्वी करण्यासाठी जिल्हा परिषदेने युद्धपातळीवर प्रयत्न सुरू ठेवले आहेत. आज सीईओ मनीषा आव्हाळे यांनी पालखी तळांची पाहणी करून वारकरी बांधवांच्या सेवेसाठी सज्ज राहण्याच्या सूचना दिल्या. पावसाची परिस्थिती लक्षात घेऊन सजग रहा असे सांगत चांगले काम करणारे अधिकारी आणि कर्मचारी यांच्या पाठीवर शाबासकीची थाप दिली. दरम्यान जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, सीईओ मनीषा आव्हाळे यांनी हिरकणी कक्ष वारकरी यांच्यासाठी उभा करण्यात आलेल्या आरोग्य केंद्रात संयुक्तिक भेटी देऊन पाहणी केली. आज सकाळी आठ वाजता गोपाळपूर वाखरी, भंडीशेगाव, पिराची कुरोली, वेळापूर, पुरंदावडे, धर्मपुरी, अकलूज, सराटीफाटा यासह बोरगाव, माळीनगर, तोंडले येथील पालखी तळ मुक्कामाची स्थिती जाणून घेतली. पालखी तळ, वॉटरप्रूफ मंडप, तात्पुरते शौचालय, स्नानगृह, पालखी गोल उभे रिंगण स्थळ, पालखी कट्टा सुशोभीकरण, पालखी मार्ग रस्ते, आपत्ती व्यवस्थापन, हिरकणी कक्ष, पाणी पुरवठा विहीर व शुद्धीकरण, स्वागत कमान, रोषणाई टँकर, पाणी भरणा केंद्र, तात्पुरते आरोग्य केंद्र, कचरा संकलन केंद्रांची पाहणी सीईओ मनीषा आव्हाळे यांनी विभाग प्रमुखांसह केली. उपमुख्य कार्यकारी अधिकारी ईशाधीन शेळकंदे, प्रकल्प संचालक अमोल जाधव, गटविकास अधिकारी मनोज राऊत, गटविकास अधिकारी सुशील संसारे यांच्यासह अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. संत निवृत्तीनाथ महाराज यांच्या पालखीचे फुलांच्या वर्षावात करमाळा तालुक्यातील रावगाव येथे स्वागत करण्यात आले. पालखीचे फुलांच्या वर्षावात स्वागत केले. दोन्ही बाजूनी जेसीबीचे बकेटमधून फुले टाकून स्वागत करण्यात आले. मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे यांनी जिल्ह्यात येणाऱ्या सर्वच पालख्यांना चांगल्या सुविधा देण्याचे आदेश दिले होते. गटविकास अधिकारी मनोज राऊत आणि टीमने जय्यत तयारी केली होती. पालखी सोहळा प्रमुख कांचनताई महाराज जगताप यांचे गटविकास अधिकारी राऊत यांनी स्वागत केले. विस्तार अधिकारी मनोज म्हेत्रे, सरपंच रोहिणी शेळके, ग्रामसेवक रामभाऊ हजारे यांनी व्यवस्थेची माहिती पालखी सोहळा प्रमुखांना दिली. वारकरी बांधवांना मसाज सुविधा, मोफत कटिंगपासून स्नानगृह, शौचालय सुविधा पुरवण्यात आल्या आहेत. विठुरायाच्या भूमीत झालेल्या स्वागताने वारकरी भारावून गेले आहेत.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.